नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. सकाळची वेळ आहे, सुरुवात आहे. आताशी मी उठलेली आहे, 10:25 झालेले आहेत. आणि तुम्हाला काल सांगितलेलं मी, पिलू कुरकुर मत बजा, क्योंकि आज ना दोन ताईंच्या अशा कमेंट आहेत, त्या कमेंटबद्दल पण सांगते. आणि काल रिपोर्ट सांगितलेलं माझा, चार रिपोर्ट येणार आहेत. एक रक्त आणि लघवी चेक झालेली, पुन्हा डॉक्टरांनी केलेली. तर त्या चार रिपोर्टबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याच्या आधी ना त्या ताईंबद्दल पण देणार आहे की डिप्रेशनचं मतलब काय आहे. ताई, थोडीशी आम्हाला पण माहिती देणार. तर ताई, मी देवाला ही प्रार्थना करीन, असली बिमारी आणि असले टेन्शन घेऊन, असली टेन्शन जास्त घेऊन असली बिमारी कुणालाच होऊ नये. कारण सगळ्या आजाराचा इलाज तरी होऊन जाईल, पण डिप्रेशनचा इलाज स्वतःपाशीच आहे. हे डॉक्टर आम्हाला लेक्चरमध्ये पण द्यायचे, फॅमिली वेलफेअर सेंटर आमचे असायचे त्यावेळी पण खूप सारे असे द्यायचे की पिलू चुप ना पिलू, तकलीफ होती है ना कान में, तो सुनाई नहीं देता, मुझे क्या बोलना चाहिए ये नहीं समझ में आएगा. तर गायू आज शांत आहे. पिलू, गायू कहाँ गई है? बता ना, डर मत. हां, घाबरते पिलू. हॉस्पिटल गाईला घेऊन गेलेत पप्पा हॉस्पिटल, तर गाईचा आवाज तुम्हाला येणार नाही. पिलू वर्क करते, दादूचा एक्स्ट्रा क्लासेस स्टार्ट आहे, त्यामुळं गाईचा आवाज येत नाही. नाहीतर गाई उड्या मारत असती. पप्पा गेलेत माझा रिपोर्ट आणायला गायूला घेऊन. गायूची पण तब्येत थोडीशी ना, अंग गरम झालेलं रात्री, कारण तुम्हाला माहीत आहे मी आजारी असताना ती किती म्हणलं तरी अंगावर पडतंय, थोडंफार लागणारच का नाही? तर आता सोनू पिलू मोठी झालेत, लांब राहतेत, पण गायू थांबू शकत नाही लांब. त्यामुळं ना तिला जवळ घ्यावंच लागतं. किती म्हटलं तर किती आनंद झाली, बघितलं ना त्या दिवसाचा व्हिडिओ, तशी ती झटत असते. नाही घेतलं, "मम्मी, मैं आपका बच्चा हूँ ना, मम्मा, आपका ही बच्चा हूँ ना, आपका ही बच्चा हूँ ना." मतलब तिचं हे मतलब असतं, मी तुझा बच्चा आहे तर मला का घेत नाही, असं असतं तिला. मग तुझा बच्चा नाही का? आजकाल लय कळतं लहान लहान मुलांना. त्यामुळं ना तिचे असं बोलणं मला खूप मनाला वेगळं लागतं, खूप वाईट वाटतं, म्हणून तिला घ्यावं लागतं. तरी जावाई बापू तुमचे नसले तरच घेते, कारण असल्यावर का नाही ते घेऊन देत नाहीत. कारण ते असतेत ना, मग घेतात आणि तिला खेळवतात, पोटावर बसवतेत, घोडा घोडा करतेत, मग तिला खायला नेते. तर आता का नाही गाईला घेऊन कुठं शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये गेले तिला खाऊ द्यायला. तर सोनू सोनू होता त्यांच्याबरोबर रिपोर्ट आणाय. पिलू जा, पिलू, पिलू, पिलू भाग, पिलू भाग. एक बार ऐसे कर और नीचे रख देना, ठीक है? जाना.
दादू है ना,
तर कुकर आहे ना तो शिट्टी हाणत होता. सोनू, उसको रख दे बेटा. तर सोनू का नाही हो, कुकर करून दे.
मम्मी?
ओके.
हां, तर सोनू आलाय. एक्स्ट्रा क्लासेस चालू होतात ना ते जे आज शनिवार आहे, तर सोनूचे एक्स्ट्रा क्लासेस आहेत, त्यामुळे त्याला फोकस करावं लागतं. आणि मग सोनूला घेऊन हे गेले होते आणि गायू म्हणजे गायूला पाठवून द्यायचं म्हणून गायू आलीच नाही दादू बरोबर, म्हणून दादू का नाही क्लासेसमध्ये जाण्यासाठी तुरंत आला. आज लेट ठेवले क्लास त्यामुळे. तर फोन आला की 11 वाजता आहे, त्यामुळे थांबला. तर रिपोर्ट आले की एकाच रिपोर्टमध्ये थोडंसं प्रॉब्लेम आहे. ह्यांनी सांगितलं जयू काय नाही, म्हणजे डॉक्टरांना दाखवलं की सब ठीक है, बस मॅडम को बोलना पानी ज़्यादा पिए, खाना पीने पे ध्यान रहे, नींद लिए, म्हणजे झोप घेऊ दे, खाणं पिणं पाणी पे लक्ष ठेव आणि स्वतःला खुश ठेवण्यासाठी आणि तिला खुश ठेवा असं काय बोलले. तर सोनू सांगत होता. तर तुमचे जावई बापू म्हणले सगळंच क्लिअर आहे, चांगलं आहे, काय नाही बघ, तुझी मनातली डाऊट आहे, तुझ्या मनात तू घर करून घेतलेस तेच आहे, तसं काही नाही. तर सोनू म्हणतो, सोनूला विचारलं मी, सोनू सांगत नव्हता, तर म्हटलं बाळा मला काय वाटत नाही, पण दोन आम्ही आता 3-14 दिवस आहे तेव्हापासून मी एवढी घाबरते ना, ह्या रिपोर्टमध्ये काय येतंय काय येतंय काय येतंय काय येतंय. तर सोनू म्हटला मम्मी आप रिपोर्ट, मी म्हटलं आणलं ना रिपोर्ट तर मी सर्च करून बघणार आहे सगळं त्याच्यावर लिपी वगैरे काय बोलतो <coughs> आपण डॉक्टर तर नाही, आजकाल मोबाईलमध्ये खूप फॅसिलिटी आहेत, तसं मी बघणार आहे. तर म्हटला की नाही मम्मी थोडासा एक महिना प्रॉब्लेम आहे. तर एका कथा काय प्रॉब्लेम आहे ती बेस हॉस्पिटलला घेऊन जावं म्हणून सांगितले आहे. तर माझे हे पीठ मी मळत मळत तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, हे बघू शकता, हे हां पीठ आहे, कणिक मळून ठेवून आले. म्हटलं तुम्हाला सांगायचं, सोनून जसं सांगितलं तर 10:30 वाजलेत आता व्हिडिओ बनवत बनवत. तर असं झालं आहे. तर हाय ती काय डाऊट आहे आता सोमवारी नाही तर मंगळवारी मला बेसमध्ये जायला लागेल. उद्या सुट्टी आहे, उद्या रविवार, त्यामुळे कुठलाही डॉक्टर म्हणजे असणार बेस हॉस्पिटलमध्ये सगळे असते, पण जसे आपले रिपोर्ट वगैरे आहेत त्यांच्यासाठी सोमवार मंगळवारी, सोमवारी ठीक आहे, त्यासाठी सोमवारी जाते. तोपर्यंत गोळ्या औषध चालू आहेत, अजून दिलेत वाटतं गोळ्या औषध, ते घेऊन येते. तर माझ्या दोन बहिणींचं असं म्हणणं आहे, ताई डिप्रेशन मतलब काय असतं हे जी माहिती दे. तर ताई डिप्रेशनमधल्या का नाही आम्हाला लेक्चर असतं फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये, माझ्या फौजमधल्या ताई असते, तर त्यांनी आता माझ्याबद्दल मी जे सांगते त्यांना माहीत आहे, हे लेक्चर मी सांगते ते खरं असतं आणि जी नाही त्यांनी जाणीव करून घ्यायची माहिती तुम्हाला भेटल. आम्हाला का नाही फॅमिली वेलफेअर सेंटरना असं ठेवते, म्हणजे शेजारपाजार ठीक राहावा आणि मुला जी शेजारचे कोण जवान असेल सुट्टीला गेलाय कोण फौजी तर त्यांच्या घरात काय होते, बाळ कसं आहे, ती म्हणजे मॅडम कशी आहे, ते एकामेकावर असं लक्ष ठेवा म्हणतात. या पोस्टिंग आउट झाले, क्वार्टर खाली करस्तवर पण लक्ष ठेवायचं आहे. कधी दरवाजा जर लवकर नाही खोलला तरी विचारायचं आहे की काय चाललंय, कशाची मदत पाहिजे असली तरी ही करायचं, मदत विचारून तुम्ही करा असं. परत म्हणते ते एकामेकाला भांडायचं नाही आणि व्यवस्थित राहायचं, मिळून मिळून राहायचं, इथं परिवार नसतो असं पण असतं. आणि दुसरी व्यवस्थित असतं, पण काय काय ना सासू सुनवांचं असतं ना तसं खूप काही असतं, पण इग्नोर करून चालावं लागतं. पण त्यात आपण पडत नाही. आपण सगळ्यांना माझ्या अंडरच 40-50 ताई असायच्या, म्हणजे कुठल्याही हे ज्या असते, कुठल्याही स्टेटच्या माहीत आहे ना मद्रासी, त्यामुळे आपल्याला बोलायला नाही आलं तरी हां हं, हं करायचं आणि विचारायचं, व्यवस्थित बसून विचारून सगळं घेऊन जायचं, रजिस्टर घ्यायचं, मग त्यात लिहून आणायचं की बाबा ह्या फॅमिलीला ह्या हा प्रॉब्लेम आहे. तर आता मी दिल्लीत आल्यापासून हा राजश्री तिथं गेली, अर्धा करत होते जम्मूमध्ये, राजश्री गेल्यापासून गायू आली तसं मी करायचं सोडून दिलं. तर इथं आले तर आता इथं काही युनिट थ्रू नाही आले, त्यामुळे उतार द्या पिलू. हां, तर मी इथं नाही करत आता. त्यामुळं फॅमिली वेलफेअर सेंटर आपल्याला कंप्लीट अटेंड करावं लागतंच, करावं लागतं आपल्याला. तर मेन मला तर करावं लागतं, कारण जवानांच्या वाईफला नाही पण आपल्यासारख्यांना करावं लागतं. ती ह्याच्यावर पण असतं, पोस्टवर पण असतं. आणि दुसरी गोष्ट मग त्यात ना आम्हाला एक महिन्याला असं तसं खूप काय असतं. मग त्या डॉक्टरांची पण लेक्चर असते. डॉक्टरांना असं मेंटली खूप घरातल्या घरांना सासू सुनवांचं होतं, कोणी आईबापाच्या तिकडून प्रॉब्लेम असतं. कधी माझ्या एवढं तर आईबापाकडून कुणाचाही प्रॉब्लेम नाही. हा मी एकच व्यक्ती असेल की मला एवढा त्रास असेल आईबापाचं म्हणायचं पण नको वाटतंय. तर एवढा मी म्हणजे एकच असणार तर त्याच्यावर असतं. डिप्रेशन, डॉक्टर म्हणतो डिप्रेशन म्हणजे काय, तर आम्हाला लेक्चर असायचं, मला एवढं कळायचंच नाही. असं ती डॉक्टर म्हणते की आपल्याला आपण घाबरतो, मला वेडी म्हणल, मला मेंटल ही काय बोलायचं तिच्यावर, मेंटल आहे, येडी झाली आहे ती, असं म्हणून हिंदीत सांगतात. असं भीतीनं आपण माणूस दाबून घेतो आणि त्याचा आजार थोडक्यातच करायचं, त्याला कसं करायचं डॉक्टरशी, आम्ही डॉक्टर आहे, ज्याला होतंय लवकर उठा आणि सांगा, व्यवस्थित सांगते. त्यात काय असतं सांगते ताई तुम्हाला, तुम्ही चांगले हे करून घ्या. आणि खूप माझ्यासारख्या ताई आहेत, कमेंट यायला लागले, तुम्ही बघा, सेम माझं चाललंय ना तसे खूप आहेत. तर ह्याच्यामध्ये डिप्रेशनमध्ये खूप लक्षण असते. कुणाचा आवाज पसंत नसतो आणि फॅन पण काय काही वेळा फॅनचा पण आवाज नको वाटतो, मुलांचा चिडचिड नको वाटतंय, जेवण पाणी नको वाटतंय आणि लाईट्या बिट्या नको वाटतंय, एकटं असं झोपून राहावं वाटतंय, कुणाला भेटूशी असं वाटत नाही. आणि कोण आलं तर त्याला घरात घेऊ वाटत नाही. कशाला आलंयस तेली? जरा म्हटलं ना, चल आपण बाहेर फिरून येऊया, बाहेरचं बिलकुल बघू वाटत नाही, बाहेरचा इलाका. आणि मोबाईलमध्ये असं म्हणजे कुठलंच वस्तू आपल्याला चांगलं नाही. एक जर कानात जर काय कशाचा पडण्याचा आवाज आला तरी आपल्याला त्रास होणार की ही कशाला चिरडून. राजश्री मला सांगायची, बघ मला अशी करायला लागलेत, माझा लय हालत खराब होतोय, आता नावं काय घेऊ, त्यांची नावं घेणं पण आता खूप हे आहे. राजश्री हमेशा म्हणायची, ताई मला खूप त्रास होतोय, सांग की. त्यांना सांगाय गेलो की आमची मुलं काय आम्ही मारून घ्यायचं का, जा की झाडाखाली झोप म्हणावीला, असं म्हणायची. कोण? आई अशी म्हणायची. आई आई असती, पण माझी आई लय आई खतरनाक आई आहे ती. तर तिला म्हटलं ना थोडंसं शांत राहा, तर ती म्हणायची की आम्ही काय मुलांना घेऊन, शपथ सकाळची वेळ आहे, आम्ही काय मुलांना घेऊन घर सोडून जायचं का, हिला म्हण की घर सोडून जा, त्या झाडाखाली झोप म्हणा, अशी म्हणायची. हिला सहन होत नाही कुठलं. पण डिप्रेशन ही माझ्यावर घडल्यानंतर मला कळालंय. मी फोनवर सगळ्या सांगायची, फोन करून जेवढे फोन आहेत ना घरात त्यांच्यावर सांगायची, असं असं ठेवा, असं करा, तिला लई त्रास होतोय, ती लई आरडून आरडून रडते राजश्री. तर माझं कोण ऐकायचं नाही. फटाफट ज्या आईची सपोर्ट असतं तिथं आईचं कधीच सपोर्ट भेटलेलं नाही. ठीक आहे, असं आहे, दाखवते तसं नाही. तर माझ्या बहिणीना शेवटी तसं झालं. त्याच्या जेव्हा माझ्यावर घडलं तेव्हा मला कळालं की खरंच एक आपल्याला कसला कुकरची सिटीसुद्धा आपल्याला आवडत नाही, पसंत होत नाही. कोणाचा हल्ला गुल्ला, नुसता अंधारा पाहिजे, घरात बंद पाहिजे, आपण दरवाजा लावून असाय पाहिजे, खाणं पिणं नको, बाहेर हिंडायला नको, खूप काय असतं असतं, डॉक्टर नको, औषध नको, काय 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 नको, नुसता आरडा ओरडा करू का, जोरानं आरडू का, रडू का, खूप वेगवेगळी असं डोक्यात मेंटली आपल्या स्वतःला आपण म्हणजे खूप भयानक भयानक. पण तुम्हाला मी कधी दाखवलंय का? नाही. त्याला मी साईडला अवॉइड करते आणि तुम्हाला जी व्यवस्थित आहे तीच. रात्रभर असं वाटतंय झोपलेत असं पंडितला वरडू का आणि वच करू का असं पण वाटतं. आणि मुलांनी कधी हातावर प्रेमानं हातावर येऊन झोपले ना तर कधी कधी असं वाटतं की कशाला मला टच करतेत, माझ्यापाशी कामन येतेत, मला नको, तुम्ही नका माझ्यापाशी येऊ, असं पण वाटतं. मुलांना पण प्रेम करू वाटत नाही. हां, मुलं पण नको वाटतेत आपल्याला, कोण नको वाटतंय. अशी भयानक बिमारी आहे ताई ही. त्यामुळं ना ह्या बिमारीतून का नाही बिलकुल कोणालाही अशी म्हणजे विचार येऊ नये. लय भयानक. बाकीची बिमारीत आपण लवकर बाहेर निघतो, पण ह्या बिमारीतून कधी निघत नाही. डॉक्टर म्हणायचे तर मला वाटायचं ही डिप्रेशन माझ्या जिंदगीत कधीच येणार नाही, कारण काय सांगू, कधीच येणार नाही असं वाटत होतं. बहीण गेली, बहिणीच्या आहे ना, तेव्हा कळालं की डिप्रेशन काय असतं. तिच्यानंतर स्वतःवर आल्यानंतर अजून कळाले की काय असतं. मला वाटत नव्हतं की मी जिंदगीत कधी डिप्रेशनमध्ये जाईन. एवढं भयानक आहे ताई. माझ्या बहिणीनं हात जोडून मी म्हणते, खूप बहिणींचे असे मावशींचे मला कमेंट आलेत की मी ह्यातूनच गेले जयश्री, तू बेटा जयू, तू प्रार्थना कर देवाचे, ही ती पुस्तकं वाच आणि रात्री उठून ही ती कर प्रार्थना, सगळे मी करते. तर माझ्या बहिणीनं जी कमेंट केलेत, तुम्ही कधी हा विचार करू नका. खूप भयानक आहे. स्वतःचा नवरा पसंत येत नाही आपल्याला, मुलं पण पसंत येत नाही. त्यामुळं असलं दुखणं कुणालाच नको, कुणाच्याही घरात नको. तर चला, माझा एक रिपोर्ट राहिलेला आहे, तो रिपोर्ट आणि हा इलाज काल मी व्हिडिओमध्ये टाकितले, पूर्ण तो व्हिडिओ पण बघा. हा इलाज ना म्हणजे डॉक्टर पण म्हणतात आम्ही औषध गोळी करतो, ह्या वेळ औषध गोळीचा पण असर करणार नाही. जेवढी स्वतःच आपण हॅपी ठेवलं, स्वतःपाशी लक्ष दिलं आणि स्वतःच गोळी आहे, औषध आहे तुम्ही म्हणतात. आपल्याला झोप चांगलं येत नाही कधी डिप्रेशनमध्ये, झोप म्हणजे येत नाही असं ना, असं वाटतंय दिवसच आहे, मी पळू कुठेतरी जाऊ. रात्रीची पण रात्रीची वेळ असते ना, तेव्हा असं वाटतं मला की दिवसच आहे, कशाला झोपली असते सगळी, मी अशी करत असते. कुठं पण असं डोळ्याला झोप असते ना रात्री, कधी झोप येत नाही डोळ्याला, बिलकुल झोप येत नाही. कुठं हात फिरवल तिथं असं वाटतं फिरू का, मी एकटीच फिरते, मी एकटीच करते. जर लय काय काय फिरतं तर त्यामुळे झोपसुद्धा डोळ्याला कधी 24 घंटा का तुम्ही 8 दिवस का महिनाभर तुमच्या डोळ्याला झोप आली नाही तरी जाणवणार नाही की मी झोपली नाही, असं आहे. कधी तुम्हाला जांभळी नाही येणार की मला झोप नाही आली, असं आहे डिप्रेशनमध्ये. तर माझ्या बहिणीनं एवढं डोकं नका लावू या डिप्रेशनच्या बिमारीला, कारण हे जे दुखणे, हे जे औषधं सगळं आपल्यापाशी आहे म्हणतो आपण. खूप मी विचार करते, जसं मला बहिणीने खूप कमेंट केले, जसं आपण उठायचा प्रयत्न करतो आपल्यापासून होत नाही, सगळ्यांचं सगळे आपल्याला शिकवतात की ह्याच्यात असं तू मन गुतव, त्याच्यात गुतव, त्याच्यात गुतव. आता मला खूप ताई मला आता विद्याताई सगळ्या मावशी म्हणतात एक्सरसाइज कर, हो करते. आता माझी बॉडी अशी नाही की मी एक्सरसाइज करायला जाऊ, हो नक्कीच मी जाईन करीन. थोडंसं गरमी कमी होऊ द्या, माझी बॉडी साथ देऊ द्या, मी नक्कीच करीन. थोडीशी आता ठीक आहे, असं नाही की मी पूर्ण जमीन पकडली. आता आता थोडंफार श्वास फुलते, तिथं जेवण असं आटा बिटा गुंतते, थोडं बसते, झाडू लावते, बसत बसत म्हणजे सगळं चाललंय, आपल्याशिवाय तो कोण नाही. तर तुम्ही सगळे म्हणता लेकरांसाठी तरी उठ जयू, हो लेकरांसाठीच मी आहे जिवंत आणि तुमच्यासाठी तुमच्या आशीर्वादामुळे जिवंत आहे. तर चला, मी अशीच साथ देईन, मला साथ द्या बस. डोक्यावर हात ठेवा मोठे माझे आई, बहीण, भाऊ म्हणून, काका म्हणून, बस काय नको मला. आणि लवकर मी फटाफट कवर होत आहे. आणि काय नाही, इलाजाचं औषध माझ्यापाशी म्हटलं की मी डॉक्टरला म्हणते, हां एक सॉरी सॉरी, डॉक्टर म्हणतो मला, तुम्ही म्हणा, डॉक्टर म्हणतो की तू पर्सनली फोन लाव आणि माझ्याशी बोल. म्हणजे हे साहेब पण होते ना आपले, तर म्हणजे त्यांचा मतलब काय, तुला झोप येत नाही ना, झोप वगैरे काय येत नाही म्हटल्यावर ठीक आहे, जेव्हा तुझं मन करेल ना तू मला फोन लाव, तुला मी चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतो, तसे कर, तुला झोप येईल आणि आपण दोघं बोलू. मला पण झोप येत नाही बळणं. तर लेक्चरमध्ये पण असंच म्हणतात. हां, एक एक निघाली अशी बरं का, उठा उठा म्हटल्यावर. तर आता जम्मूमध्ये तर म्हटली, मुझे ऐसे होत आहे. मला पण होत होतं, पण मी उठली नाही. राजश्री गेली होती आणि गायूला आणायच्या आधी मला घरनं त्रासच होता, टॉर्चरच चाललेला, गायूला देत नव्हते. त्यावेळी मी खूप हायपर झालेली आणि तेव्हापासून मला स्टार्ट होतं असं कसं चाललंय म्हणून. तर ती उठली, तिला म्हटलं की तू मला फोन लावत जा, मी तुला सांगतो, बोलू आपण. तेव्हा मला वाटलं नंतर डॉक्टर सगळे हसलेली. जब भी आपका मन करेगा मुझे बता, जब भी रात हो, आप डरना नहीं, हिचकिचाना ही नहीं, कभी भी जब भी फोन कर देना और मेरा नंबर लो. नंबरवर पण दिलेला. तेव्हा एवढा मोठा डॉक्टर, खूप मोठे मोठे डॉक्टर येते, ठीक आहे, बाहेरचे पण डॉक्टरचे आपल्याला लेक्चर असतात, खूप चांगलं असतं. आणि मग मला पण तसंच म्हटला. मी म्हटलं बघा, ठीक आहे सर. तर साहेब हसायला लागले, पंडित तुमचे जावई तर म्हणते, बघ डॉक्टर सुद्धा म्हणते तुला की बोल रात्रभर, हा त्यांना पण जागव म्हणते तुझ्या बरोबर, तुला झोप नाही त्या डॉक्टरांना पण जागव. तर चला, अशीच गत आहे माझी. असं डिप्रेशन कुणाला होऊ नये हीच प्रार्थना करते. तर चला, सगळ्यांची हेल्थ चांगली राहा, आनंदी राहा अशीच म्हणेन आणि सगळे व्यवस्थित खुश राहा. चला, काळजी घ्या, धन्यवाद.